ठीक आहे, लक्ष द्या इकडं. आपल्याला पुढला चॅप्टर बघायचा आहे, धारा विद्युत आणि चुंबकत्व. आता धारा विद्युत मध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, तर पहिली गोष्ट म्हणजे काय, तर बघा धारा विद्युत म्हणजे काय असतं, जर सुवाहकामधून, सुवाहक म्हणजे काय रे, जी गोष्ट चांगल्या पद्धतीने एखादी गोष्ट वाहून नेऊ शकते त्याला काय म्हणतो आपण, सुवाहक. आणि ज्याच्यातनं काही वाहू शकत नाही त्याला ध्रुववाहक म्हणतो, बरोबर आहे. तर आता बघा मिळतं काय आपल्याला, सुवाहकामधून सुवाहकामधून जर इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन प्रवाहित केले प्रवाहित केले तर आपल्याला आपणास धारा विद्युत मिळते, धारा विद्युत मिळते किंवा त्याला विद्युत धारा म्हणतात. काय म्हटलं जातं, विद्युत धारा, विद्युत धारा म्हणतात. बघा काय आपल्याला मिळालं, पहिली गोष्ट इलेक्ट्रॉनला प्रवाहित करायचं म्हणजे काय, उदाहरणार्थ बघा हा एक सुवाहक आहे, म्हणजे आपण ही तार घेतली आहे समजूया, ठीक आहे. तारेमध्ये आता ही तार आपण मोठी घेतली आहे, जाडजूड आपण तार घेतलेली आहे, तर याच्यामध्ये ना भरपूर इलेक्ट्रॉन असतात, असे असे सगळीकडं भरपूर असतात आणि ते कुठं पण फिरत असतात. म्हणजे उदाहरणार्थ बघा, ग्राउंड मध्ये सोडलेली मुलं कोण कुणीकडं मेंढरासारखंच असते, बरोबर आहे, कोण कुणीकडे पळ चालत असते, कोण कुणीकडे जात असतोय, कसे वाटल तसे असतात. तसे हे इलेक्ट्रॉन पण कुणीकडे वाटल तिकडं काय करत असतात, म्हणजे फिरत असतात. मग ज्यावेळी त्यांना आपण काय करतो, विभवांतर देतो. आता विभवांतर काय असतं ते आपण बघूच. तर विभवांतर देतो त्यावेळी ते काय होतात रे, तर एका दिशेला याला चालवतात, म्हणजे एका दिशेला वाहायला सुरुवात करतात. सगळे इलेक्ट्रॉन एका दिशेला व्हायला चालू करतात असे. मग एका दिशेमध्ये जर ते प्रवाहित व्हायला लागले तर या विद् ह्याच्यामधून काय चालू होतं, तर विद्युत धारा किंवा धारा विद्युत प्रवाहित व्हायला सुरुवात होते. म्हणून काय लिहिले बघा रे, सुवाहकामधून इलेक्ट्रॉन प्रवाहित केले तर आपल्याला काय मिळते, धारा विद्युत मिळते. साधी गोष्ट आपल्याला मिळाली. आता बघा धारा विद्युत मिळाल्यानंतर ही धारा विद्युत असते कुठं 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 आपल्याला बघायला मिळते. तर ही धारा विद्युत लक्षात ठेवायचं, ढगामध्ये विजेचा कडकडाट होतो, वीज पडते, वीज पडणे, त्याच्यामध्ये काय होतं रे, ढगामध्ये वीज तयार होते आणि ती खाली जमिनीपर्यंत येते, त्यावेळी धारा विद्युत वाहते.
म्हणजे इथं वीज वीज कुणीकडनं, धारा कुणीकडनं वाहिली? ढगाकडून जमिनीकडं. लक्षात ठेवायचं, ढगाकडून जमिनीकडं. त्याच्यानंतर बघा आपण घरामध्ये तारा आहेत. आता इथं आता सगळं चालू आहे, बल्बमधून किंवा ट्यूबलाईट लागलेली आहे, तर याच्यामधून काय जाते आहे? धारा विद्युत वाहते आहे. म्हणजेच घरामध्ये असणारी वेगवेगळी परिपथ असतील, म्हणजे सर्किट म्हणतो आपण त्यांना इंग्लिशमध्ये, तर ह्या सर्किट मधून काय होत असतं? तर विद्युत धारा वाहत असते. आता इथं बघा सगळं असं जोडले ना एकमेकांना, तर एवढं सगळं असे धारा विद्युत वाहण्यासाठी मदत करायला लागले. आणि ही धारा विद्युत वाहण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी जोडल्या. उदाहरणार्थ बघा मी इथं काय केलं रे, त्या बल्ब ह्याच्यामधून प्लग मधून प्लग मधून काय घेतलं, हे एक्सटेन्शन घेतलं. ह्या एक्सटेन्शन मधून काय केलंय, फॅन लाईक कनेक्शन दिलंय. त्याच्यानंतर कशाला दिलेलं आहे तर हा आपला काय आहे, प्रोजेक्टर आहे. प्रोजेक्टरला एक काय दिलेलं आहे तर कनेक्शन दिलंय. त्याच्यानंतर एक लॅपटॉपला दिलंय, लॅपटॉप मधनं प्रोजेक्टरला दिलंय किंवा प्रोजेक्टर मधून लॅपटॉपला दिलंय. असं सगळं एकमेकांना जोडलेलं आहे आणि त्यामुळे परिपथ तयार झालेली आहेत. अशा पद्धतीनं काय होत असतं तर धारा विद्युत सगळीकडं वाहत असते आणि ही धारा विद्युत आपल्याला बघायला मिळते. मग आता ही धारा विद्युत वाहण्यासाठी आपल्याला महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच काय, विद्युत स्थितिक विभव. काय बघायला मिळतं? विद्युत स्थितिक स्थितिक विभव. बघा विद्युत स्थितिक विभवला म्हणजेच पोटेन्शियल म्हणतात. काय म्हटलं जातं? पोटेन्शियल. त्याला इलेक्ट्रिक पोटेन्शियल असं म्हटलं जातं. इलेक्ट्रिक पोटेन्शियल, इलेक्ट्रिक पोटेन्शियल असं म्हटलं जातं. मग आता बघा पोटेन्शियल म्हणजे थोडक्यात काय रे, त्याच्यामध्ये असणारी ताकद, त्याच्यामध्ये असणारी काय ताकद. विभव म्हणजेच काय असतं, एक ताकद किंवा त्याला आपण काय म्हणतो, शक्ती असते. आणि त्यानुसार विद्युत स्थितिक विभव असं त्याला म्हटलं जातं. मग आता ही विद्युत स्थितिक विभव नेमकी ताकद कुठं असते तर वेगवेगळी ताकद असते. उदाहरणार्थ बघा डोंगरावरून पाणी खाली येतं, मग डोंगरावरून पाणी खाली येत असतं, बघा असं खाली येतं पाणी डोंगरावरून, तर लक्षात ठेवायचं इथं विभव कसं असतं, जास्त असतं. इथं विभव कसं असतं, जास्त असतं. आणि इथं कसं असतं, कमी, कमी विभव आणि इथं जास्त विभव. म्हणून लक्षात ठेवायचं पाण्याची धार ही कुणाकडनं कुणीकडे वाहते रे, जास्त विभवाकडून कमी विभवाकडे वाहते. ठीक आहे. तसंच बघा ढगामध्ये जास्त विभव असतं. काय असतं, जास्त विभव. कुठं, ढगामध्ये. ढगामध्ये जास्त विभव असतं आणि जमिनीमध्ये विभव कमी असतो.
जमिनीमध्ये विभव कसा असतो? कमी असतो, कमी विभव. म्हणून बघा वीज कुणीकडनं कुणीकडे जाते रे? ढगातून जमिनीकडे येते का? जमिनीकडनं ढगाकडे जाते? नाही, कुणीकडनं येते? ढगाकडून कुणीकडे येते? जमिनीकडे येते. म्हणजे इथं काय होतं? विभव असल्यामुळं जास्त विभवाकडून कमी विभवाकडे काय होते? विद्युत धारा वाहते. बघा विद्युत धारा कशी वाहते आणि कशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळते. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपण काय म्हणू शकतो, विद्युत धाराचे जे वहन होतं, विद्युत प्रभार हे वहनाची दिशा ही कशी असते बघा, जास्त किंवा अधिक विद्युत पातळीकडून कमी विद्युत पातळीकडे असते. बघा जास्त विभवाकडून कमी विभवाकडे किंवा अधिक विद्युत पातळीकडून कमी विद्युत पातळीकडे, किंवा तुम्ही काय म्हणू शकता अधिक विभव पातळीकडून कमी विभव पातळीकडे. बघा विद्युत धारा वाहते कुठून कुणीकडं? अधिक विभव पातळीकडून कमी विभव पातळीकडे वाहते. ओके, आता बघा ही विद्युत धारा वाहते त्याच्यासाठी आपल्याला एक महत्वाची गोष्ट येते, ती म्हणजेच कोणती? विभवांतर. विभवांतर. आता विभवांतर म्हणजे काय रे? हे दोन विभव वेगवेगळे आहेत ना. मग आता मी म्हणतो की इथं शंभर विभव असेल आणि इथं किती असेल? वीस. तर हा अधिक विभव झाला आणि हा काय झाला? कमी. मग विभवांतर काय तयार झालं बघा, इथून इकडं विद्युत धारा वाहिली ना. आता ही वाहण्याचं कारण असतं विभवांतर. विभवांतर म्हणजेच काय? दोन ठिकाणावरच्या विभवामधील अंतर किंवा फरक. या दोघांच्या मध्ये फरक पडला ना. जर समजा उदाहरणार्थ बघा, आता याच्यापेक्षा मी एक दुसरं उदाहरण देतो. समजा इथं एक तुमची तुम्ही एक टाकी घेतली, ठीक आहे, इथं दुसरी टाकी घेतली, दुसरी टाकी, ठीक आहे. आता बघा ह्याच्यामध्ये पाणी भरलंय इथपर्यंत असं भरलंय, आणि इथं तुम्ही काय केली, एक पाईप बसवली, ठीक आहे. काय होणार रे? आणि इकडली टाकी रिकामी आहे, काय होणार? इकडलं पाणी इकडं जायला चालू करणार ना. लक्षात ठेवायचं. आता इथं पाण्याची पातळी कुठं आहे रे? वरती आहे. आणि इथं पाण्याची पातळी कुठं आहे रे? तळाला आहे. आता हळूहळू इकडलं पाणी इकडे यायला चालू होईल, म्हणजे इकडली पाण्याची पातळी हळूहळू वाढायला चालू होईल. त्यावेळी काय होईल रे? इकडली पातळी कमी व्हायला चालू होईल ना, इकडलं पाणी इकडे यायला लागले, मग आता हे कमी कमी होत येईल. मग आता इथं समजा पाणी इथंपर्यंत आलं, त्यावेळी इकडलं पण पाणी इथंपर्यंत असेल. आता पाणी कुणीकडे कुणीकडे जाईल रे? कुणीकडेच जाणार नाही. का? कारण दोघांची पातळी समान झाली ना. मग पाण्याची पातळी जर समान झाली तर तिथं पाणी वाहायचं काय होणार आहे? बंद होणार आहे. मग पाण्याची पातळी ज्यावेळी भिन्न असते त्यावेळी मात्र पाणी वाहतं. मग भिन्न पातळी म्हणजे काय? एका ठिकाणी अधिकचा विभव किंवा जास्त विभव आणि दुसऱ्या ठिकाणी कसा असणार आहे? कमी विभव.
कमी विभव. त्यावेळी काय होईल? अधिक विभवाकडून कमी विभवाकडे काय होणार? पाण्याचं वाहन होणार आहे. मग तसंच अधिक विभवाकडून कमी विभवाकडे काय होत असतं? विद्युत धारेचं वहन होत असतं. आणि विद्युत धारेचं वहन होतं म्हणजे कशाचं वहन होतं रे? इलेक्ट्रॉनचं, धन प्रभार किंवा ऋण प्रभारांचं वहन होत असतं. आणि ते वहन एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी होतं. याला कारण असतं ते म्हणजेच कोण आहे? विभवांतर. विभवांतर म्हणजेच काय? दोन विभव पातळीतील पातळीतील फरक. फरक म्हणजे काय असतो? विभवांतर. लक्षात आला? विभवांतर म्हणजे काय? दोन विभव पातळी, विभव पातळी एक अधिकची विभव पातळी, एक कमीची विभव पातळी. असं असेल तरच काय होणार आहे? विद्युत धारेचं वहन होणार. विद्युत धारा अधिक विभव पातळीकडून कुणीकडे जाते? कमी विभव पातळीकडे जाते. मग त्यावेळी त्यांच्यामध्ये जो फरक पडतो तो फरक म्हणजेच काय? तर विभवांतर असतं. आता हे विभवांतर जे असतं ना, ते विभवांतराचं एकक काय आहे? तर विभवांतराचं एकक व्होल्ट आहे. काय आहे? व्होल्ट. इंग्लिशमध्ये असं लिहितात व्होल्ट. ठीक आहे. दाखवताना फक्त व्ही न दाखवतात. कशा दाखवतात? व्ही न. म्हणून बघा दहा व्होल्ट, पंधरा व्होल्ट असं म्हणताय का? बॅटरीची व्होल्टेज किती आहे? पंधरा व्होल्ट आहे. बॅटरीचं हे किती आहे? दोन व्होल्ट आहे असं आपण म्हणतो. तर त्याला कारण काय असतं? तर हे विभवांतर असतं. बघा विभवांतर आपल्याला मिळालं. आता विभवांतर मिळाल्यानंतर अजून एक गोष्ट राहते, ती म्हणजेच काय? तर आपल्याला एक मिनिट बघा, आपल्याला एक दुसरी गोष्ट बघायला मिळते, ती म्हणजेच काय आहे? तर परिपथ. काय बघायला मिळतं? परिपथ म्हणजे काय असतं तो आपण आता विचार करूया. बघा परिपथ म्हणजे आपल्याला काय बघायला मिळतं ते आपण इथं आता सांगणार आहोत. परिपथ म्हणजेच काय असतं? वेगवेगळे गोष्टी कशामध्ये जोडायच्या? तर एकमेकांच्या संलग्न जोडायच्या. आता इथं मी परिपथ तयार करणार आहे. तर परिपथ कसं तयार होतं? तर उदाहरणार्थ देतो मी. बघा उदाहरणार्थ लक्ष द्या इकडं. तर ही एक तार आहे, ह्या तारेला इथं मी जोडला बल्ब. इथं काय जोडला? बल्ब. बल्ब नंतर इथं जोडलं बटन, त्याला आपण कळ म्हणतो मराठीमध्ये, बरोबर. आणि त्याच्यानंतर मग असं परत ही तार आणून इथं जोडली. बघा हे परिपथ पूर्ण झालं, परंतु ह्या परिपथामधून विद्युतधारा वाहत नाही. का वाहत नाही? कारण का ह्याच्यामध्ये विभवांतरच नाही. आता ते विभवांतर तयार करण्यासाठी काय केलं जातं? तर बघा मी आता परत परिपथ जोडतोय. इथं जोडला बल्ब, ठीक आहे, इथं जोडलं काय तर बटन, त्याच्यानंतर इथं जोडणार आहे मी ह्याला म्हणतात विद्युत घट. काय म्हटलं जातं? विद्युत घट. विद्युत घट म्हणजे काय असतो? तर लक्षात ठेवायचं, धन प्रभार किंवा ऋण प्रभाराला परिपथातून वाहायला मदत करणारा स्रोत किंवा विभवांतर तयार करणारा स्रोत म्हणजे काय असतो? तर विद्युत घट असतो. मग आता हा विद्युत घट बघा, ह्याचा ही जी लांबडी दंडी आहे ह्याला म्हणतात अधिक आणि ही छोटी दंडी आहे ह्याला म्हणतात वजा. ह्याला म्हणतात धन अग्र आणि ह्याला काय म्हणतात ऋण अग्र. बघा तुम्ही छोटे पेन्सिल सेल बघितलेत का? त्याच्यावरती एका बाजूला अधिक चिन्ह लिहिलेलं असते, एका बाजूला वजा चिन्ह लिहिलेलं असते. याचा अर्थ काय असतो? धन अग्र आणि ऋण अग्र. बघा धन अग्र आणि ऋण अग्र असे आपल्याला ती दोन अग्र मिळतात. मग धन अग्र म्हणजेच काय रे? अधिक विभवांतर, आणि ऋण अग्र म्हणजेच काय? कमी विभवांतर. मग आपला विद्युत धारा कुणीकडनं कुणीकडे वाहणार रे? धन अग्राकडून ऋण अग्राकडे वाहायला चालू करते. मग आता इथं बघा याला काय म्हणलं जातं? वेगवेगळे उपकरण. आता वेगवेगळी उपकरणं, इथं मी उपकरणं किती वापरले तरी फक्त दोन. कुठले कुठले वापरलं? बल्ब वापरला आणि दुसरं म्हणजे काय? बटन किंवा कळ वापरली. तर लक्षात ठेवायचं हे दोनच आपण काय केलेले आहेत, उपकरणं वापरली. वेगवेगळी उपकरणं ज्यावेळी विद्युत घटाला जोडली जातात त्यावेळी तयार होतं त्याला काय म्हणतात? परिपथ. काय म्हणायचं? परिपथ. आता बघा इथं आहे ना, हे सगळं परिपथ आहे. बघा इथं हे काय घेतलंय मी? पेन टॅब. त्याला काय म्हणतात? पेन टॅब. म्हणजे थोडक्यात पाटी आहे. ह्या पाटीवरती जे लिहितोय ते इथं तुम्हाला दिसतंय. मग हे मी कुणाला जोडले रे? लॅपटॉपला. लॅपटॉप वरून मी ते कुणाला जोडलंय? प्रोजेक्टरला. प्रोजेक्टर वरून कुठे जोड दिसतंय तुम्हाला? बोर्डवरती दिसतंय. म्हणजे हे झालं काय? परिपथ. हे तर उपकरणं जोडलीत का? कुठली कुठली उपकरणं आहेत रे? पेन टॅब, लॅपटॉप, प्रोजेक्टर, बरोबर आहे. त्यानंतर एक्सटेन्शन, आपल्याला हे सगळ्या लाईट वगैरे देण्यासाठीच्या गोष्टी सगळ्या आहेत. असं हे परिपथ पूर्ण केलेलं आहे. आणि पेन मी लिहितोय, हे पण एक उपकरण आहे. खरं हे उपकरण ह्याला जोडलेलं नाही. ज्यावेळी मी इथं लिहितोय त्यावेळी ते टच होतंय, इतर वेळी ते टच होत नाहीये. म्हटल्यानंतर आपल्याला काय मिळतं? तर हे मात्र इथं एकमेकांना सगळी जोडलेले आहेत. आपल्याला काय मिळतं? परिपथ तयार होतं. तसं इथं परिपथ कसं तयार झाले रे? बल्ब घेतला, बटन घेतलं आणि ते कशाला जोडलंय? विद्युत घटाला जोडलेलं आहे. त्यावेळी तयार काय होतंय? परिपथ. आणि परिपथामध्ये जे काही विभवांतर असतं ते कशामध्ये मोजलं जातं? व्होल्ट मध्ये मोजलं जातं. आता याच्यामध्ये बघा आपल्याला विद्युत प्रवाह जो प्रवाहित होत असतो तर याच्यावरून आपल्याला विद्युत प्रवाह हा एक कुलम प्रति सेकंद म्हणजेच अँपियर असा मोजला जातो. तर आता बघूया म्हणजेच एक कुलम प्रति सेकंद म्हणजे काय. तर याच्यासाठी बघा मी हे काढतो जरासं, याच्यामध्येच आपण घेऊ आणि आपण सांगूया. तर इथं लक्षात ठेवायचं विद्युत धारा किंवा हम्म विद्युत धारा. बघा आपल्याला काय बघायचंय? विद्युत धारा. आता विद्युत धारा ही दाखवतात आय न, त्याला इंग्लिशमध्ये करंट म्हणतो आपण. काय म्हणतो? करंट. ठीक आहे. आता आपल्या ह्याच्यामधून सगळीकडे करंट वाहतोय, बरोबर ना? तर तारांमधून काय होतोय? करंट वाहतोय. तर हा करंट म्हणजे काय असतो? तर बघा, एका सेकंदाला, एका सेकंदामध्ये सेकंदामध्ये एक कुलम एक कुलम एवढा प्रभार प्रभार विद्युत वाहकातून विद्युत वाहकातून वाहकातून जात असेल तर जात असेल तर त्या परिपथातून, त्या वाहकातून, आपण वाहक म्हणलाय म्हटलं तर वाहकातून वाहकातून एक अँपियर एक अँपियर, मराठीमध्ये आपण अँपियर, एक अँपियर विद्युत धारा विद्युत धारा वाहते. किती विद्युत धारा वाहते? एक अँपियर एवढी विद्युत धारा वाहताना आपल्याला बघायला मिळते. म्हणजे काय, आता काय काय आपल्याला इथं काय काय तरी लिहिलंय, बरोबर आहे. एका सेकंदाला किती गेलं पाहिजे रे? एक कुलम. आता हे कुलम कशाचं एकक आहे? तर विद्युत प्रभाराचं. कशाचं एकक आहे? प्रभार. म्हणून बघा इथं आपल्याला परत एकदा काही गोष्टी विचारात घेऊया. प्रभाराचे एकक, प्रभाराचे एकक कोणतं असतं? कुलम. काय असतं? कुलम. आणि ते कशाने दाखवतात? सी न दाखवतात. कशाने दाखवलं जातं? सी न. त्यानंतर बघा वेळेचं एकक, वेळेचे एकक काय असतं रे? सेकंद, सेकंद, बरोबर आहे. यस न दाखवतात किंवा एस ई सी दाखवतात, कसं पण आपण यस न दाखवूया, ठीक आहे. तर सेकंद असं आपण दाखवतो, जास्तीत जास्त यस न दाखवलं जातं, काही ठिकाणी आपण एस ई सी पण वापरतो. आता बघा विद्युत धारा, विद्युत धारा बरोबर प्रभार, प्रभार भागिले वेळ. मग आता बघा विद्युत धारेचं एकक पाहिजे ना मला, मग विद्युत धारेचं एकक बरोबर काय येणार? तर विद्युत धारेचं एकक बरोबर प्रभाराचे एकक, प्रभाराचे एकक भागिले काय येणार? वेळेचं एकक.
वेळेचे एकक. आता प्रभाराचे एकक काय तर रे? कुलम भागिले वेळेचे एकक काय ते सेकंद. नंतर कुलम प्रति सेकंद कसं वाचणार रे? कुलम प्रति सेकंद. आणि कुलम प्रति सेकंदलाच म्हणतात अँपियर. काय म्हणतात? अँपियर. मी एएमपी लिहितो फक्त. काय लिहितो? एएमपी. बघा, प्रभाराचे एकक काय तर कुलम आणि वेळेचे एकक काय तर सेकंद. कुलम प्रति सेकंद बरोबर काय तर अँपियर. म्हणून बघा आपल्याला एक अँपियर, एक अँपियर बरोबर एक कुलम भागिले एक सेकंद. आणि ते इथं आहे बघा, एक सेकंद आला का, इथं एक कुलम आला का, आणि किती विद्युत धारा वाहते? एक अँपियर एवढी विद्युत धारा वाहते. म्हणून एक अँपियर बरोबर काय येतं? एक कुलम भागिले एक सेकंद. आणि अशा पद्धतीनं विद्युत धारा आपल्याला त्या परिपथातून प्रवाहित होताना बघायला मिळते. बघा, एवढ्याच गोष्टी आपण पहिल्यांदा विचारात घेऊया. काय काय विचारात घेतलं रे? तर धारा विद्युत म्हणजे काय असतं? ज्यावेळी सुवाहकामधून इलेक्ट्रॉन प्रवाहित केले जातात त्याला आपण काय म्हणतो? धारा विद्युत म्हणतो. आता ही धारा विद्युत असते कशी? तर वीज पडणे, आपल्या घरामधून काय होणे, विद्युत धारा वाहणे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत? धारा विद्युतच्याच आहेत. मग आता या धारा विद्युत मध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? तर पहिली गोष्ट बघायला मिळते ती विद्युत स्थितिक विभव. विभव म्हणजेच काय असतं रे? तर लक्षात ठेवायचं, विभव पातळी असते, एक प्रकारची धन विद्युत पातळी किंवा ऋण विद्युत पातळी आपल्याला बघायला मिळते. जास्त विभव आणि कमी विभव. जास्त विभवाकडून कमी विभवाकडे काय होतं? धारा वाहते. आणि त्यानुसार बघा, दोन विभव पातळीतील जो फरक असतो त्याला आपण काय म्हणतो? विभवांतर. विभवांतर कोणत्या एककामध्ये मोजतात रे? व्होल्ट या एककामध्ये मोजतात. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला येते विद्युत धारा. विद्युत धारा म्हणजे काय असते रे? तर प्रभार भागिले वेळ. काही वेळेमध्ये, दिलेल्या वेळेमध्ये वाहिलेला प्रभार, म्हणजे एका सेकंदामध्ये एक कुलम एवढा जर विद्युत प्रभार विद्युत वाहकातून जात असला तर तिथं किती विद्युत धारा तयार होते? एक अँपियर एवढी विद्युत धारा तयार होते. म्हणून एक अँपियर बरोबर काय येतंय? एक कुलम भागिले एक सेकंद. म्हणून बघा, विद्युत धारेचे एकक काय असतंय? प्रभाराचे एकक भागिले वेळेचे एकक. प्रभाराचे एकक काय आहे? कुलम. आणि वेळेचे एकक काय आहे? सेकंद. म्हणून कुलम प्रति सेकंद. वाचताना कसं वाचणार? कुलम प्रति सेकंद. पाहिजे तर इथं लिहितो मी, कुलम प्रति सेकंद असं वाचायचं. सी भागिले एस वाचायचं नाही, कुलम प्रति सेकंद. आणि त्यालाच काय म्हणतात रे? अँपियर. त्यालाच काय म्हटलं जातं? अँपियर असं म्हटलं जातं. इथपर्यंत लक्षात आलं? ठीक आहे, इथं आपण थांबूया.